संध्याकाळी राजाच्या राजवाड्यामध्ये आणला आणि म्हणू लागला की राजे साहेब, ह्या बकऱ्याचं पोट मी भरून आणलं, बकऱ्याचं पोट भरून आणलं.
हा. हा.
राजे साहेब आपल्या गादीवरती बसले होते, त्यांनी हिरवा चारा दाखवला त्या बकऱ्याले.
गेले.
त्या बकऱ्याले हिरवा चारा दाखवला, बकरा तिथून धावत धावत आला.
आला.
कारण बकऱ्याची सवय असते लबर लबर खायची,
हो, लबर लबर चबर चबर.
बरोबर आहे. राजा म्हणू लागला की अरे तू याचं पोट भरलंच नाही, आणि म्हणून त्याला 100 कोड्याचा मार देण्यात आला.
हा. ओगे माय,
100 कोड्याचा मार देण्यात आला, कारण तो दीड शहाणा होता.
150 आहे ना.
तो अभिमानात चढला की मी त्या एवढा मोठा हुंटाचं पोट भरू शकतो, हा बकरा काय माझ्या समोर, नाही का?
किस खेत की मूली है?
तर त्या सभेमधून एक छोटासा मुलगा उठला. छोटासा मुलगा उठला, बुद्धिवान होता, लहान, काय म्हणते त्याला, मूर्ती लहान आणि कीर्ती महान.
मोठी.
त्या मुलाने त्या बकऱ्याला नेलं. राजेसाहेब, मी या बकऱ्याचं पोट भरून आणेल, या बकऱ्याचं पोट भरून आणेल.
हा.
विळा उचलला मुलगा, रानामध्ये घेऊन गेला, मधामध्ये खुटी काढली, त्या तिथे त्या बकऱ्याला बांधलं आणि त्याच्या भोवताल भोवताल मस्त हिरवा चारा लावला. हिरवा चारा लावला आणि जसा तो बकरा त्या चाऱ्याला तोंड लावत लावत होता, तो मुलगा रपकन त्याच्या बकऱ्याच्या तोंडावर मारायचा, कारण त्याला प्रतियोगिता जिंकायची होती.
ओगे माय. हा.
जसा जसा तो चारा खात चाऱ्याला तोंड लावत आहे, तो मुलगा त्या बकऱ्याच्या तोंडावर मारायचा.
ओ my God.
असे करता करता संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाली आणि त्या राजवाड्यामध्ये गेला.
झाली.
राजाने पुन्हा तसंच केलं, त्या बकऱ्याला हिरवं हिरवं गवत दाखवलं.
असं.
बकरा समजून गेला, साला आता जर मी गवत खाल्लं तर मावर पुन्हा लाता पडन, म्हणून त्या बकऱ्याने त्या चाऱ्याला तोंडच लावलं नाही.
खाल्लं. हो ना. ओके my भिला.
बकऱ्याने त्या चाऱ्याला तोंडच लावलं नाही, बकरा समजून गेला. तर यावरून मला विचारायचं आहे की तो राजा कोण, तो बकरा कोण, तो दीड शहाणा कोण, आणि तो छोटासा मुलगा ज्याने त्या बकऱ्याला म्हणजे त्या प्रतियोगिता जिंकली, त्या चौघाचं नाव काय एवढंच विचारतो.
कोण? कोण?
ऐका काय म्हणायचं. शाहिरा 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 शाहिरा, हो एक राजाने प्रतियोगिता राखी, हो बकरे का पेट भरने की, ओ दृढ़ सियाने ने, दृढ़ सियाने ने मंजूर किया वो अपने हाथों पे मौत मरने की. अपने हाथों पे, ओ कवि ललकार कहता, ललकार ललकार, माझे गुरु म्हणतात कवी ललकारसी. हो कवी ललकार कहता, कवी ललकार कहता, सही तुम बताना. कवि ललकार कहता, सही तुम बताना, कुछ भी नहीं तुम बकना, कुछ भी नहीं तुम बकना. वाईट मानून घ्यायचं ना कोणाचं, मला बकायलेच लावलं म्हणून.
ओके बाय.
नाही काय शब्दाचा संधीर विग्रह करा नको.
हो.
म्हणून कवी ललकार कहता, सही तुम बताना, कुछ भी नहीं तुम बकना.
अरे बाप रे.
महफिल का साथ है, दुयम की बात है, दफ्तर खोलो जी अपना, दफ्तर खोलो जी अपना. ओ हो हो, किती वेळ राहिला साहेब? वेळ किती राहिला? 10 मिनिटं.
10 मिनिट हो, चल द्या.
10 मिनिटं राहिले ना, ठीक आहे. दुसरं गाणं. हो नैनों ने बांधी कैसी डोर रे, उल्स भी मेरा मेरा चोर रे, हो दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे. हो दिल की सुन पिया, दिल की दास्तां, हो दिल की सुन पिया, दिल की दास्तां, जो लफ्जों में नहीं हो बयान, अब जैसा ही रास्ता टूटेगा ना वास्ता ना रहेगा फासला, दरमिया नैनों ने बांधी कैसी डोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे, दिल पे चले ना कोई जोर रे, उनसे भी मेरा मेरा जोर रे.
बापरे.
सोनूबाई, आपल्याला कार्यक्रम कसा करायचा आहे?
कसा?
मोठी आतुरता ठेवून हे दुरून दुरून लोक आले.
अगे माय.
मोठी आतुरता ठेवून हे दुरून दुरून लोक आले आणि दोघांचं नाव ऐकून मनामध्ये दंग झाले. आपल्याकरिता या ठेकेदार लोकांनी मंडप डेकोरेशन सजवून दिले. आपल्याकरता या ठेकेदार लोकांनी मंडप डेकोरेशन सजवून दिले आणि गमतीला जरी मजा आली नाही तर हे लोक म्हणतील आणि पंच कमिटी म्हणतील की साले पैसे आमचे हरामात गेले, आमचे पैसे हरामात गेले.
अरे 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 अरे.
म्हणून कार्यक्रम कसा करायचा आहे?
कसा?
तालासुराने गंमत साजली पाहिजे. तालासुराने गंमत साजली पाहिजे. तुमची आणि माझी कीर्ती या गावात गाजली पाहिजे आणि शाहिराच्या प्रत्येक शेर शायरीवर या लोकांची टाळी वाजली पाहिजे.
बजाओ, बजाओ, ताली बजाओ.
म्हणून हो आज इथे आहे शाहिरीचा जंग, आज इथे आहे शाहिरीचा जंग, हो हात घेऊन या संग, दोघे मिळून आणू गमतीला रंग, दोघे मिळून आणू गमतीला रंग, सगळे लोक इथे होतील दंग. म्हणून अभिमानी नाही करायचे तुम्हाला पण आणि मला पण, मला पण.
हो ना.
अग करू नका अभिमानी हो, करू नका अभिमानी हो,
बरं.
बैसली सभा गुरु ज्ञानी हो, जाऊ नका जात्यावरची गाणी हो, दाखवा शाहीर पाणी हो. हो करू नका अभिमानी हो, करू नका अभिमानी हो, बैसली सभा गुरुज्ञानी हो, गाऊ नका जात्यावरची गाणी हो, दाखवा शाहिरीचं पाणी हो. तुम्ही ज्ञानी म्हणता आहात, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या शाहिरासोबत तुमचा कार्यक्रम होतोय मॅडम, म्हणून तसाच कार्यक्रम तुम्हाला इथे करायचा आहे आणि मला सुद्धा करायचा आहे.
होय ना.
म्हणून काय म्हणायचं आहे,
काय?
ला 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 ला, तुम्ही शाहीर विद्वान दिसता गुणवान, तुम्ही शाहीर विद्वान दिसता गुणवान, हो चहू बाजूला आहे वार्ता, हो हो चहू बाजूला आहे वार्ता, हो सगळे लोक म्हणती शाहिरी मनाची, हो सगळे लोक म्हणती शाहिरी मनाची. हो पदरी लोका पुढे होईल गुणवानाची. बांधवांना तुमच्यासाठी एक दोहा आहे की रास्ता चलना साफ चाहे कितनी भी देर हो, रास्ता चलना साफ चाहे कितनी भी देर हो, खाना माँ के ही हाथ का खाना चाहे उसी में जहर हो, सलाह लेना भाई की. कारण भाऊ भाऊ जर एखाद्या वेळी जर वाद झाला तर एक दोघेही भाऊ एकामेकाचा राग करतात, पण नाही, भावाला जर काही आपल्याला काम करायचं असेल तर मोठ्या भावाला किंवा लहान भावाला सल्ला विचारायलाच पाहिजे, कारण ज्या घरात दोन भाऊ वेगवेगळे झाले त्या घराची कधीच प्रगती होऊ शकत नाही.
हो ना.
म्हणून सलाह लेना भाई की, चाहे कितना भी देर हो और न्याय नेकी से ही करना, चाहे अमीर हो या फकीर हो, चाहे अमीर हो या फकीर हो. म्हणून काय म्हणायचं आहे? हो हो सगळे लोक म्हणती शाहिरी मानाची, हो हो कदर लोका पुढे होईल गुणवानाची. हो हो दुरून लोक आले बघण्या तमाशा, हो हो दुरून लोक आले बघण्या तमाशा, हो पूर्ण करूया आशा. मग ती आशा कशी पूर्ण करावी लागेल? खोला शास्त्र पुराण पुराण पुराण, खोला शास्त्र पुराण, तुमचा राहील मान या लोका पुढे, तुमची राहील शान. हो ऐकुनिया तुमची वाणी गह, ऐकुनिया तुमची वाणी गह, बैसली सभा गुरु ज्ञानी ग, हो गाऊ नका जात्यावरची गाणी ग, दाखवा शाहीर पाणी ग. शाहिरा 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 शाहिरा. हा, इथेच आमचा वेळ समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शाहिरा शाहिरा सोनाताई येतील आणि आपल्या राऊंडला सुरुवात करतील. धन्यवाद.